Hi guys, welcome back to this new vlogs by Janhavi नाही, Being Janhavi, कारण मी माझ्या चॅनलचं नाव चेंज केलं आहे. आणि आज आहे संडे, सो आता सकाळचे वाजले 11 आणि आम्ही इकडे सगळं तयार झालो आहे. आता कुठे चाललो ते तुम्हाला मी आताच सांगते. आपण आता एका बाहेर ठिकाणावर जाणार आहे, म्हणजे आपण जाणार आहोत राणीच्या बागेत. ते मी तुम्हाला सगळं शूट करेन. आणि आता मी लायनर वगैरे सगळं लावून घेतलं आहे, फक्त लिपस्टिक बाकी आहे. तर ती लिपस्टिक लावून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की माझा फुल लुक कसं झालेला आहे ते. मला काय तुम्हाला काय माझा लुक दाखवता नाही आला, कारण आमची खूप घाई वगैरे चालू होती. तर तिकडे गेल्यावरतीच मी तुम्हाला माझा लुक दाखवते. आणि इकडे मम्मा परी वगैरे आहे, परी हाय, आणि मम्मा आणि मी. आता आम्ही इकडे ट्रेनमध्ये चढलो आहे, खूप जास्तच गर्दी आहे. ग्रंथा आता आम्ही दादरला पोचलोय. आता ही दुसरी ट्रेन पकडून आपल्याला जायचंय भायखळा. हो, आता आपण सगळे आलोय इकडे, आपली पूर्ण गँग आले, मम्मी पण आहे. आणि आता आपण बघूयात, आणि आता आपण एंट्री केली तर आता आपण बघूयात की काय पुढे दिसतंय आपल्याला सगळं. तर गाईज आता आम्ही पोचलोय राणीच्या बागेत, तुम्ही बघू शकता.
आता एवढे ॲनिमल आहेत आणि इथे आपल्याला जायचं तर इथून हा मॅप बघून जावा लागतो. सो आता आपण जाऊया.
इकडे बघू शकता किती गर्दी आहे आणि इकडे आहे अस्वल. गाईज इकडे खूपच गर्दी आहे आणि या साईडला आहे टायगर. आणि गाईज इकडे आहे पानगेंडा म्हणजेच हिप्पोपोटामस, आणि पाण्यातून बाहेरच येत नव्हते. आणि हे आहे लहान आणि मोठी हरीण, मस्त पाण्यात बसलेत वगैरे.
ते माकड बघू शकता.
आणि इकडे माकडं पण होती.
इथे जाई लावले म्हणून दिसत नसेल. हे बघा एक इथे.
आता आपण चाललोय पेंग्विन बघायला आणि इकडे खूप गर्दी आहे पेंग्विन बघायला, सगळे लाईनीतून जात आहेत.
तिथे किती आहेत बघा. आणि एक पाण्यात मी बटरफ्लाय गार्डनला जाणार आहे. सो आता आपण जाऊया.
आम्ही प्रत्येक ह्याचे दोन दोन फक्त काढतोय आणि जातोय तिकडे.
आणि आता आपण बर्ड्स बघायला एंट्री करतोय. आणि इकडे खूप वेगवेगळ्या प्रकाराचे आणि जातीचे पोपट होते. मस्त कलरफुल आणि दिसायला वेगवेगळे खूप छान दिसत आहेत. आता आपण निघालो राणीच्या बागेतून, टॅक्सी पकडले आणि आता आपण चाललो आहे मरीन ड्राईव्हला आणि इथला व्ह्यू पण खूप छान आहे. गाईज, तुम्ही पाहू शकता मरीन ड्राईव्हला सुद्धा खूप जास्त गर्दी आहे. गाईज, आता आम्ही मरीन ड्राईव्हवर आलो. तिकडचा व्ह्यू म्हणजे इकडचा व्ह्यू खूप छान आणि एकदम मस्त वातावरण झालं आहे. ते मी तुम्हाला आता सगळं दाखवते. आम्ही आलो चौपाटीला आणि एवढं मस्त पाणी वगैरे आहे ना, ते तुम्हाला मी दाखवते. आणि इकडे ढगांनी तर काय मस्त मेळ केला आहे ना, तर अजून छान वातावरण वाटतोय. इकडे आर्य, अमय, काव्या, परी मस्त पाण्यामध्ये खेळत होते, एन्जॉयमेंट करत होते. तोपर्यंत मी बाहेर मस्त बसली आणि व्ह्यूचं एन्जॉयमेंट घेत होती. सो व्लॉग मी आत्ताच इथेच एंड करते आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. So thanks for watching.